राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
आंबेडकरी वर्गाचा स्वाभिमान जागवण्यासाठी मला विजयी करा, हरीश उर्फ भाऊसाहेब डोळस यांचं आवाहन. नेहरूनगर परिसरातील हरीश उर्फ भाऊसाहेब डोळस यांचा प्रचार दौरा. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय अपक्ष उमेदवार हरीश उर्फ भाऊसाहेब डोळस यांनी आज नेहरूनगर, विठ्ठलनगर, घरकुल वसाहत, आजमेरा, यशवंतनगर या ठिकाणी प्रचार फेरी काढून येथील मतदारांना आंबेडकरी जनतेचा आवाज प्रस्थापित पुढाऱ्यांकडून दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. आपला स्वाभिमान जागृत व टिकवण्यासाठी आंबेडकरी जनतेने माझ्या पाठीशी राहून संगणक या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजय करावा असं आवाहन केलं. यावेळी अनेक नागरिकांनी परिसरातील अस्वच्छता तसेच रस्त्यावरील अतिक्रमण आणि बेशिस्त वाहतूक रहदारी याबाबत हरीश उर्फ डोळस यांच्याकडे तक्रारी करून येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, अशा अनेक तक्रारी केल्या. तर ही सर्व परिस्थिती बदलायची असेल तर मला प्रचंड मतांनी निवडून द्या असं आवाहन डोळस यांनी केलं. त्यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले, नेहरू नगर परिसरातील नागरिकांच्या अनेक समस्या जैसे थेच आहेत. नेहरू नगर हा सर्वसामान्य नागरिकांची मोठी वसाहत आहे. या ठिकाणी सर्वात जास्त मुस्लिम व एसी समाजातील लोक राहतात, पण या दोन्ही समाजाकडे नेहमीच प्रस्थापित राजकारणी वर्गानं दुर्लक्ष केलंय. हे येथील समस्यांवरून लक्षात येत आहे. येथीलच नाही तर भोसरी विधानसभेतील सर्व समस्या दूर करण्यासाठी मतदारांनी माझ्या संगणक या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावा असं आवाहन देखील केलंय.